जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
किड्स चॅम्पियन ऑफ चॅम्पियन्स तायक्वांदो स्पर्धा 2025, इंडो तायक्वांदो दोजांगच्या मुलांचे देदीप्यमान यश. नाशिक येथील विभागीय क्रीडा संकुलात 29 आणि 30 एप्रिल 2025 रोजी पार पडलेल्या दुसऱ्या kids champion of champions taekwondo स्पर्धा 2025 मध्ये पुण्यातील इंडो तायक्वांदो दोजांग संस्थेतील मुलांनी उत्कृष्ट प्रदर्शन करत पदकांची कमाई केली. या स्पर्धेत देशभरातील खेळाडू सहभागी झाले होते. पदक विजेते खेळाडू: 4 ते 6 वर्षे वयोगट, मान्यताप्राप्त पुमसे: आरव विराज काशीकर, सुवर्णपदक. रुविका विनाय देसरडा, सुवर्णपदक. दुर्वा अमित परदेशी, रौप्य पदक. इशिता मनीष रामटेके, कांस्य पदक. या यशस्वी खेळाडूंना आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक आणि पाचवा डॅन ब्लॅक बेल्ट असलेल्या मास्टर सपना यादव यांच्याकडून तसेच पुणे येथील प्रशिक्षक कार्तिक जाधव यांच्याकडून प्रशिक्षण मिळत आहे. सर्व विजेत्या खेळाडूंना उल्हासनगर येथील ज्येष्ठ समाजसेवक वामदेव भोयर यांनी शुभेच्छा दिल्या. जनहित न्यूज महाराष्ट्र, नाशिक.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.